आपल्या स्वप्नातील पार्वती लॉन्स आणि विजयास रिसॉर्ट आपले स्वागत आहे आमच्या सुरम्य पर्वतांच्या कुशीत आणि निसर्गाच्या सौंदर्यात. आमच्या रिसॉर्टमध्ये आरामदायक निवास, घरगुती पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद, तसंच वाढदिवस, लग्न समारंभ आणि पर्यटकांसाठी खास मेजवानी. आजच बुक करा आणि सुट्टीचा आनंद घ्या. संपर्क नऊ आठ पाच शून्य एक तीन नऊ शून्य दोन तीन. पुणे आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या दिशेनं पहिलं पाऊल टाकणाऱ्या H K bounce cricket academy पुण्याच्या अंडर सेव्हन्टीन चमूनं श्रीलंकेत भरवलेल्या इंडो लंका क्रिकेट टुर्नामेंटमध्ये आपली चमकदार कामगिरी सिद्ध केली आहे. एकूण आठ सामन्यांपैकी सहा विजय, एक सामना बरोबरीत आणि केवळ एक पराभव अशी धुवाधार खेळी करून विजय संपादित केला आहे. ही स्पर्धा कोलंबो, खाटुनायके आणि नुरायलिया या विविध श्रीलंकन शहरांमध्ये पार पडली. Basilica cricket club, golden cricket academy आणि I P N cricket academy या संघासोबत हे सामने खेळवण्यात आले. विशेष म्हणजे नुराईलिया या शहरात तब्बल बारा अंश सेल्सिअस तापमानात म्हणजे कडक थंडीतही एच के बाउन्सच्या खेळाडूंनी जिद्दीनं सामना खेळत आपल्या कौशल्याची चुणूक दाखवली. एच के बाउन्स अकॅडमीचे प्रशिक्षक हेमंत किणीकर, अमोल माने आणि रोहिणी तबीब यांचं मार्गदर्शन या यशामागे खरे शिल्पकार ठरलंय. तर श्रीलंकेतील बेसिलिका क्रिकेट अकॅडमीचे कोच रोशन सिल्वा यांच्या मार्गदर्शनाखालील खेळाडूंशी सामना देत भारतीय खेळाडूंनी आपली ताकद सिद्ध केली आहे. या क्रिकेट खेळाडूंमध्ये आर्या मोने, ध्रुव कोंढरे, मयूर सासवडे, हर्षवर्धन जगताप, अजिंक्य पुजारी, आदर्श चव्हाण, अरिहंत उदावंत, वंशिका मोहिते, स्वरा तबीब, ऋषभ वाधवानी, शार्दूल गराडे, अवनीश गौणकर, श्रीराज घोरपडे यांचा समावेश असून त्यांनी प्रेक्षकांच्या मनावर आपल्या क्रिकेट कौशल्यानं मनं जिंकली आहेत. सर्वोत्तम फलंदाज आर्या मोने, सर्वोत्तम गोलंदाज अजिंक्य पुजारी, man of the tournament Mayur Saswade, Harshvardhan Jagtap, उभरते खेळाडू वंशिका संजय मोहिते, अरिहंत उदावंत यांनी चमकदार कामगिरी केली आहे. वंशिका मोहिते ही कर्जतची कन्या असून कर्जतच्या के एस इंग्लिश मीडियम स्कूलची ती विद्यार्थिनी असून तिनं आपले क्रिकेटचं प्राथमिक प्रशिक्षण कोच राजेंद्र कोंडाळकर यांच्याकडे घेतलं. पुढे आपल्या क्रिकेट कारकिर्दीत अधिक प्रगती साधण्यासाठी ती सध्या पुणे येथे कोच शुभेंद्रू भांडारकर, हेमंत किणीकर, अमोल माने आणि सुदेश लाटे यांच्याकडे प्रशिक्षण घेतीये. तिच्या या प्रवासात स्कूलचे कमिटी मेंबर, प्रिन्सिपल आणि शिक्षक वर्ग यांच्या प्रोत्साहनामुळे उभरता खेळाडू म्हणून तिची निवड कर्जतकरांसाठी अभिमानाची बाब आहे. या यशस्वी प्रवासात अद्विता पुजारी, सुजाता गौणकर आणि शीतल कोंढरे तसंच संजय मोहिते या मातापित्यांनी आपल्या मुलांना दिलेली साथ प्रेरणादायी ठरली आहे. दरम्यान एच के बाउन्स क्रिकेट अकॅडमीचा हा विजय केवळ एक स्पर्धा जिंकण्यापुरती मर्यादित नाही, तर हा उद्याच्या भारताच्या क्रिकेट भविष्याचा आत्मविश्वासदायक बाउन्स म्हणायला हरकत नाही.